आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
जय भवानी मित्र मंडळ बंदा एन सी बॉईज वतीनं रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जय भवानी मित्र मंडळ Bada N C boys Kurla camp Gujarati Pada Ulhasnagar पाच इथं नितीन विजय चंडालिया यांच्या मार्गदर्शनाखाली रामनवमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. तसेच फटाक्यांची आतषबाजी करून मोठ्या उत्साहात डीजेच्या तालावर नाचू लागले आणि जय जय श्रीरामच्या घोषणा देत आनंदानं रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. श्रीराम आणि हनुमान मूर्तीचं विधिवत पूजन करून या शोभायात्रेला प्रारंभ झाला. आकर्षक अशा सुशोभित रथामध्ये हा रामदरबार विराजित करण्यात आला आहे. हा रामरथ रामभक्तांद्वारे शोभायात्रा मार्गावर हाताने ओढण्यात आला असून शोभायात्रेत प्रभू श्रीरामाची दहा फूट उंच मूर्ती ठेवण्यात आली. या शोभायात्रेत फटाक्यांची आतषबाजी करून मोठ्या उत्सवात डीजेच्या तालावर नाचू लागले आणि जय जय श्रीरामच्या घोषणा देत आनंदानं मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सागर उटवाल, युवासेना कल्याण उपजिल्हा प्रमुख युवराज विजय पाटील, नितीन विजय चंडालिया बडाभाई, कट्टर हिंदू समर्थक अखिल भारतीय वाल्मिक नवयुग संघाचे कल्याण जिल्हा अध्यक्ष किरण चंडालिया, शहर अध्यक्ष नरेल चंडालिया, रितेश यादव, अमित दातिया, विकी चंडालिया, अजय बनकर, प्रदीप मंगलभाई पंडित, सुमित बनकर, सागर चंडालिया, श्रावण चंडालिया, हितेश बिसेन, धीरज परमार, जय तेजी S S group foundation, Sudhir Manoj Valmiki, Surjit Punjabi, Vasu Kandare, Vicky Gabra, Nikhil Gole, Kaushal Jha, Deepak Raisihani, advocate Abhishek Palve, advocate Jay Gaikwad, Nizam Shaikh, ad group Adarsh Shukla, Amit Chamola, Mayur Tare, Bharat Chavan, Bhau Mhatre, Rahul Pawar, Raj Shiraswal, Ashish Srivastava, Aniket Khairalia, शिवसैनिक, युवासेना पदाधिकारी, रामभक्त आणि स्थानिक रहिवाशांना यावेळी प्रमुख उपस्थिती दाखवली.
आज या ठिकाणी जय भवानी मित्र मंडळ आणि बडा एन सी बॉईज यांनी रामनवमी निमित्त जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि लोकांना संदेश दिलेला आहे की श्रीरामाने जसं रामराज्यामध्ये इथल्या लोकांना सुखी समृद्धीचं राज्य दिलं, तसंच राज्य पुन्हा या महाराष्ट्रात प्रस्थापित झालं पाहिजे. मी N C boys Bada N C boys यांचं अभिनंदन करतो की ते असे चांगले कार्यक्रम करताय आणि त्यांनी असं चांगले कार्यक्रम करत राहावं. आमची स्वराज्य संघटना आणि आम्ही सर्व कायम त्यांच्यासोबत आहोत.
आज हम कुर्ला कैंप चौक पे उपस्थित है. पिछले चार पाँच साल से हम लोग रामनवमी का कार्यक्रम उपस्थित रामनवमी का कार्यक्रम कर रहे हैं. जय भवानी मित्र मंडल कुर्ला कैंप गुजराती पाड़ा उल्हासनगर पाँच की तरफ से मेरे आए हुए सभी दोस्त यार मित्रगण, निजाम भाई शेख, एडवोकेट जय भाई गायकवाड़, वाशु भाई कंडारे, डब्लू भाई प्रैंक स्टार आदर्श शुक्ला भाई, हमारे अशोक श्रीवास्तव भाई, हमारे भाई साहब राज सिरसवाल और मेरे निजाम भाई शेख और मेरे मनोज भाई वाल्मीकि और मेरे बहुत सारे भाई नीचे खड़े हैं जिनका सभी का नाम नहीं ले सकता हूँ, लेकिन मेरे जो भी हिंदू मुस्लिम मेरे जो भी भाई यहाँ पे आए, मैं सबका तहे दिल से स्वागत करता हूँ और ऐसा ही प्यार बना रहे। हम हर साल जोरदार ऐसे ही कार्यक्रम मनाते रहेंगे। जय श्री राम, जय जय श्री राम,
जय श्रीराम.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.